मंडळी, तुम्हाला सुद्धा उन्हाळ्यात ऑफिसला जाताना कोणते कपडे घातले पाहिजेत असा प्रश्न पडलाय का? तुम्ही सुद्धा ट्रेंडी फॉर्मल आउटफिट बरोबर कम्फर्टेबल आउटफिट कोणते घालू या विचारामध्ये पडलायत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायद्याचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण अशाच वेगवेगळ्या प्रकारचे ऑफिस वेअर समर फ्रेंडली असे आउटफिट पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. समरमध्ये तुम्ही स्टायलिश पण दिसू शकता आणि त्याबरोबर कूल सुद्धा फील करू शकता. कसं ते म्हणजे पर्टिक्युलर फॅब्रिकचे कपडे घालून. सर्वात पहिले कॉटनच्या लॉंग कुर्ती आणि त्याबरोबर प्लाझो किंवा लेगिन्स तुम्ही घालून अगदी उन्हामध्ये कम्फर्टेबल फील करू शकता. कॉटनच्या लॉंग कुर्ती, प्लाझो किंवा पलाझो तुम्ही काही बोलू शकता. त्याबरोबर छान पेरअप तुम्ही करा, त्यामुळे ट्रेंडी लुक येतो. या आउटफिटमध्ये हवा खेळती राहते आणि कॉटनचं फॅब्रिक असल्यामुळे घाम शोषण्यासाठी सुद्धा ते खूप फायद्याचं ठरतं, त्यामुळे आरामदायी आपल्याला वाटतं. मार्केटमध्ये प्लाझो हा प्लेन किंवा चिकनकारीमध्ये वेगवेगळ्या रंगामध्ये अवेलेबल आहे, फ्री साईजमध्ये अवेलेबल असतो, तर तुम्ही वापरू शकता. त्यावर तुम्ही लखनवी किंवा सेमी लखनवी कुर्ता खूप छान पेरअप करू शकता. अगदी लार्ज पासून 3XL पर्यंत बाजारामध्ये ते अवेलेबल असतात. त्याबरोबर तुम्ही जर कम्फर्टेबल नसाल प्लाझोमध्ये तर तुम्ही लेगिन्स सुद्धा घालू शकता. त्यावर छान कॉटनचा दुपट्टा घेऊन सुद्धा तुम्ही तुमचा आउटफिट क्रिएट करू शकता. त्यामुळे समरमध्ये सुद्धा तुम्ही छान एथनिक वेअर घालून सुद्धा खूप ट्रेंडी दिसू शकाल. त्यानंतर सध्याचा सर्वात ट्रेंडी ऑप्शन तो म्हणजे शॉर्ट कुर्ती आणि त्याबरोबर बॅगी जीन्स किंवा लूज जीन्स. ऑफिस असो किंवा कॉलेज, तुम्ही छान यामध्ये कम्फर्टेबल प्लस ट्रेंडी राहू शकता. सध्या बाजारामध्ये शॉर्ट कुर्ती खूप कलर्समध्ये, प्रिंट्समध्ये उपलब्ध आहेत, जे अगदी 150 रुपयापासून ते थेट 500 ते 800 रुपयापर्यंत तुम्हाला मिळू शकतात. ऑनलाईन सुद्धा बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. हा जो आउटफिट आहे तो अक्षरशः ब्रिदेबल असतो, छान तुम्हाला त्यामध्ये वाटतं आणि तुम्ही छान स्वतःला कॅरी सुद्धा करू शकता. पुढे गुडघ्यापर्यंतचे कॉटन गाऊन हे सुद्धा सध्या खूप छान फॉर्मल आणि समर वाईब देत आहेत. त्यावरती तुम्ही व्हाईट शूज किंवा हिल्स सुद्धा पेअर करू शकता. कॉटन, खादी किंवा मलमल कॉटनचे सध्या अनेक ऑप्शन्स मार्केटमध्ये अगदी 500 पासून ते थेट 1000 रुपयापर्यंतच्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या कलर्समध्ये अवेलेबल आहेत, तुमच्या सोयीनुसार तुम्ही घ्या. यामध्ये स्लीवलेस, फुल स्लीव्स किंवा मिड लेंथ स्लीव्स सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तुमच्या कम्फर्टनुसार तुम्ही त्याची निवड करू शकता.
तुम्ही त्याला छान बेल्ट लावून सुद्धा एक वेगळा अट्रॅक्टिव्ह लुक अचीव्ह करू शकता. नेक्स्ट ऑप्शन आहे अशा प्रकारचा कॉर्ड सेट. तुम्ही पाहताय यामध्ये सुद्धा स्मूथ फॅब्रिक अवेलेबल आहे, जे समर फ्रेंडली मानलं जातं. हा आउटफिट सुद्धा खूप आरामदायी ठरतोय, एकदम फॉर्मल आणि बॉस लेडी सारखा फील यामध्ये तुम्हाला येऊ शकतो. वेगवेगळ्या कलर्समध्ये आणि प्रिंट्समध्ये अशा प्रकारचे कॉर्ड सेट्स जे आहेत ते अवेलेबल आहेत. 600 ते 1000च्या रेंजमध्ये सहज तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील. विशेष म्हणजे याचे जे टॉप्स आहेत ते पॅडेड आहेत, त्यामुळे तुमच्या टॉपचा शेप जो आहे तो सुद्धा खूप छान दिसतो. यामध्ये स्लीव्ह सुद्धा आहेत, त्यामुळे तुमच्या कम्फर्टनुसार तुम्ही ते लावू शकता. याला थोडासा एथनिक लुक द्यायचा असेल तर असे लॉंग पर्याय जे मी घातले ते सुद्धा अवेलेबल आहेत. स्ट्रेट पॅन्टचं ऑप्शन आहे, यामध्ये स्लीव्ज आहेत, त्यामुळे तुमच्या कम्फर्टनुसार ते तुम्ही घाला. आणि विशेष म्हणजे याच्या मागे तुम्हाला छान बेल्ट मिळणार आहे, त्यामुळे तुमच्या फिटिंगनुसार, तुमच्या कम्फर्टनुसार तुम्ही उन्हाळ्यामध्ये ते ऍडजस्ट करू शकता. त्यामुळे हे दोन्ही आउटफिट तुम्ही सुद्धा ट्राय करा. त्यानंतर तुम्ही फॉर्मल स्कर्ट्स किंवा कॉटन स्कर्ट बरोबर छान शर्ट जे आहेत ते तुम्ही पेअर करू शकता. कॉटन शर्ट्सचे हाफ फुल स्लीव्ज मधले ऑप्शन्स अवेलेबल आहेत. फार कॉर्पोरेट लुक त्यामुळे येतो. यावरती कॉटनचे शर्ट्स खूप आरामदायी आणि ब्रिदेबल मानले जातात. कम्फर्टेबल जर तुम्ही यामध्ये नसाल तर तुम्ही स्कर्टला फॉर्मल पॅन्टचा सुद्धा ऑप्शन देऊ शकता, ज्यामध्ये स्ट्रेट पॅन्ट असते, त्यामुळे छान हवा त्याच्यामध्ये खेळती राहते. स्ट्रेचेबल फॅब्रिक शक्यतो तुम्ही घ्या, डेनिमचं फॅब्रिक नका घेऊ किंवा जाड फॅब्रिक घेऊ नका, म्हणजे तुम्ही समरमध्ये सुद्धा एकदम फॉर्मल सुद्धा आणि एकदम कम्फर्टेबल छान असे राहू शकता आणि तुमचा ऑफिस लुक जो आहे तो अचीव्ह करू शकता. तर तुम्ही हे सगळे आउटफिट्स पाहिले असतील तर समरमध्ये ट्रेंडी असे तुम्हाला फॅशनेबल आउटफिट कशाबरोबर तुम्ही काय पेरअप करू शकता असे मी तुम्हाला सांगितले आहेत, त्याच्या प्राइस सुद्धा तुम्हाला सांगितल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती Lokmat Sakhiच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. यूट्यूबवरती Lokmat Sakhiला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.